बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. साहित्यरत्न या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण अठरावे. बाबांची अवस्था काय झाली असेल? माझ्यासमोर सगळं चित्र स्पष्ट दिसायला लागलं. बाबा गुडघ्यात मान घालून हुंदकत असतील, शरीर थरथरत असेल. आईला तर काय करावं समजतच नसेल. आणि सुलू, बोलत का नाही तुम्ही? सुलू विचारत होती. बोला की काहीतरी, तुम्ही ठीक आहात ना? तिनं काळजी व्यक्त केली. बाबा कसे आहेत? गेलेत का पुढच्या घरी? दादा पुढे राहत होता, आम्ही मागे राहत होतो. नाही, म्हणजे चालले होते, पण मीच थांबवले त्यांना. पोस्टमार्टम होऊन बॉडी आणायला सकाळ होईल म्हणून त्यांना पाठवलं नाही, पण सारखे रडत बसलेत. त्यांना कसं आवरायचं समजत नाही मला. आणि आई? आई ठीक आहेत. नंदा त्यांच्याजवळ बसून आहे, समजावतीये त्यांना. आणि यश कुठं आहे? तो तिकडंच आहे हॉस्पिटलमध्ये. पोस्टमार्टम झाल्यानंतर राजाच्या बॉडीबरोबरच येईल तो. सुलू सैरभैर झाली होती. यश एकटाच गेलाय? नाही, त्याचे सगळे मित्र आहेत बरोबर. बरं, बाबांची काळजी घे, मी निघतोय लागलीच. लवकर या, डेड बॉडी यायच्या आत. काही न बोलता मी फोन कट केला. पोस्टमार्टम, डेड बॉडी, राजाबद्दल हे बोललेलं सहन होत नव्हतं. राजाबद्दल, त्याचं यश, त्याचं लग्न, वरात, गृहप्रवेश वगैरे ऐकायच्या ऐवजी पोस्टमार्टम, डेड बॉडी हे काय ऐकावं लागतंय?
राजा, हे काय करून बसलास? मला रडायला येत होतं. राजा डोळ्यांसमोरून दिसायला लागला. काका मला माफ कर म्हणत हात जोडून उभारल्यासारखा. राजा, राजा, मन आक्रोश करायला लागलं. नाही म्हटलं तरी राजावर माझा जीव होता आणि राजाचा माझ्यावर जीव होता. माझ्यावर विश्वास होता. तो मला मानत होता. मोठं दिलदार पोरग, गोड बोलणारं, सगळ्यांना जीव लावणारं पोरग. सगळं सगळं आठवायला लागलं. राजा एक एक वेगळाच मुलगा होता. लहानपणापासून अभ्यासात गती नसणारा, गती नसणारा म्हणण्यापेक्षा अभ्यासात न रमणारा मुलगा. त्याची आवड वेगळीच होती, त्याचं ध्येय वेगळं होतं. ते लहान असताना जाणवलं होतं. राजा सिनेमातली गाणी हुबेहूब म्हणायचा, बसल्या ठिकाणी ठेका धरायचा, घरातले डबे समोर घेऊन गाण्यांना ताल द्यायचा. अभिनय तर असा करायचा की बघणाऱ्यांच्या नजरेत कौतुक असायचं. घरातल्या सगळ्यांना त्याचं कौतुक वाटायचं. दादाही कौतुक करायचा. पण त्याचं हे वेड वाढत गेलं. अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. तिसरी चौथीपर्यंत त्याचं कुणाला काही वाटलं नाही, कुणालाच, दादालाही नाही. वहिनी तर त्याला प्रोत्साहन द्यायची. रफी तिचा आवडता गायक. रफीची गाणी आईला ऐकवून तो तिच्याकडून शाबासकी मिळवायचा. तो खुश, वहिनीही खुश. पाचवीला तो कसाबसा पास झाला. इथंच दादा बिथरला. बास झाली आता ही थेर, दादाने एकदा सुनावलं. नीट अभ्यास कर, वर्गात पहिल्या पाचात यायला पाहिजे, समजलं? दादानं दमच दिला. पण नाही, राजा कधीच अभ्यासात रमला नाही. याचा अर्थ नापास होत होता असा नाही, प्रत्येक वर्षी पास होत होता, पण जेमतेम मार्कानं. दादाला तेच आवडायचं नाही. त्याला कमी मार्क्स मिळतात ते त्याच्या गाण्याच्या नादाने, याचा दादाला राग यायचा. राजाला तो सतत घालून पाडून बोलायचा. मात्र इकडे गाण्यात त्याची प्रगती होत होती, अभिनयात तो तयार होत होता. शाळेतले शिक्षक त्याला प्रोत्साहन देत होते. शाळेतलं गॅदरिंग त्याच्याशिवाय अपुरं होतं. गाण्यात, अभिनयात शाळेला बक्षिसं मिळत होती ती राजामुळं. पेपरमध्ये नाव यायला लागलं. एकदा स्पर्धेच्या नाटकात त्याच्या नाटकाला राज्यस्तरीय पहिला क्रमांक मिळाला.
राजाला अभिनयाचं प्रथम पारितोषिक मिळालं. अवघ्या बाराव्या वर्षी त्यानं राज्यस्तरीय अभिनयानं स्टेज गाजवलं होतं आणि नाना पाटेकरांच्या अभिनयाच्या बादशहाच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. मोठा देखना समारंभ होता. नाट्यगृह खचाखच भरलं होतं. लोक भिंतीच्या कडेने उभे राहिले. काही तर खुर्च्यांच्या मध्ये असल्या जाण्या येण्याच्या मार्गावर सुद्धा बसले होते. राजानं बक्षीस घेतलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. राजाचं खूप कौतुक केलं नाना पाटेकरांनी. माझे डोळे अश्रूंनी भरले. खरं तर पोराचं हे कौतुक बघायला दादा यायला हवा होता, वहिनी यायला पाहिजे होती, पण नाही. नेहमीसारखा मीच त्याच्याबरोबर आलो होतो. मनात आलं, आज जर दादा असता इथं तर राजाला त्यानं गाण्यासाठी आणि नाटकात काम करण्यासाठी प्रोत्साहन दिलं असतं. आपलं पोरगं काय मोलाचं आहे हे त्याला समजलं असतं. पण दादा कधीही त्याच्याबरोबर गेला नाही. राजाला एकटं पोरकं वाटू नये म्हणून मीच जात होतो. कार्यक्रम झाल्यानंतर नाना पाटेकर राजाला म्हणाले, तुझे आई बाबा आलेत का रे कार्यक्रमाला? बोलव त्यांना. नाट्यगृहाच्या मागे नाना काही मुलांशी बोलत होते. मुद्दाम त्यांनी काही मुलांना बोलावून घेतलं होतं. राजा अर्थातच त्या मुलांमध्ये होता. मीही त्याच्या मागोमाग जाऊन बाजूला राहिलो होतो. खूप सारे पालकही होते तिथे. आई बाबांना बोलवायला सांगितल्यावर राजानं मला बोलावलं. मी पुढे गेलो. पाटेकर मला म्हणाले, तुमचा मुलगा अभिनयातला राजा आहे, देखणं रूप आहे, भारदस्त शरीरयष्टी आहे आणि अभिनयातला प्रथम पुरस्कार मिळाला आहे. या अर्थी तो एक चांगला बाल कलाकार आहे. त्याला प्रोत्साहन द्या. एवढ्या लहान वयात तो राज्यस्तरीय लेवलचा अभिनय करतोय तर मोठा झाल्यावर किती उंचीवर जाईल, अभिनय क्षेत्र गाजवेल. त्याचे पंख छाटू नका, त्याला उडू द्या. अभिनयाचं अख्खं आभाळ त्याचं आहे, त्याच्या पंखांची ताकद व्हा. मी होय होय म्हणालो खरा, पण एवढ्या मोठ्या नटासमोर गांगरूनच गेलो होतो. काय बोलायचं समजतच नव्हतं. दुसऱ्या दिवशी नाना पाटेकरांच्या हस्ते बक्षीस घेत असतानाच राजाचा फोटो वर्तमानपत्रात छापून आला आणि त्या दिवशी दादानं राजाला बदड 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 बदडवलं, हातानं पायानं.
रंगमंचावरचा राजा तुडवला जात होता. दादा रागानं बेभाम झाला होता. जाशील काय पुन्हा? नाटक करतोय नाटक, दादा बडबडत होता. पुन्हा तिकडं पाय तर टाक म्हणजे सांगतोस तुला. फुकटचं खायला मिळतंय म्हणून ही थेरं सुचतायत. रांडेच्या तुला काही लाजबीज आहे की नाही? बाप बोंबलतोय ही थेरं करू नकोस, तर तू तू बापाच्या तोंडाला काळं फासतोयस. अरे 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 काय करतोयस हे? बाबा मध्ये पडले तर दादानं, तुम्ही येऊ नका मध्ये, जा तिकडं, म्हणून बाबांना ढकलून दिलं. बाबा भेलकाणले, पडता पडता वाचले. मी नको म्हणत असताना चुरून नाटकात कामं करतोय भडवा. पाण्यात हागल्यालं वर येतंय तसं तू हागल्यालं पेपरात आलंच की वर. बाप सांगतोय त्याचं काही. दादा मार मार मारत होता आणि राजा तोंडातून एक शब्द न काढता मार खात होता. त्यानंही दादा चिडला होता. एवढं मारतोय तर उंडगीच्याला काय आहे काय? कोडगा झालाय कोडगा, जीवावर उठलाय बापाच्या. दादा काय करतोस हे? जीव घेतोस की काय आता? म्हणून मी दादाला ओढून बाजूला केलं तर दादा माझ्यावरच ओरडला. तुझी फूस आहे त्याला म्हणून हा उंडारतोय. खबरदार परत त्याला पाठीशी घातलास तर. तुझ्या लेकाला घाल की नाटकात, नाचू दे नाचा म्हणून. माझ्या पोराला कशाला बिघडवतोस? दादानं मलाही ढकललं. दचकून मी भानावर आलो. मी घरात नव्हतो तर भिल्लाची वाडीच्या स्टँडवर होतो. राजानं आत्महत्या केली हे समजल्यामुळे हे सगळं आठवलं होतं. पुन्हा एकदा घरी फोन करावा म्हणून सुलूच्या मोबाईलवर फोन लावला. मला बाबांची काळजी वाटत होती. सुलूनं फोन घेतला आणि विचारलं धाडकन, अजून निघालाय की नाही? गाडी शोधतोय म्हणालो तशी ती म्हणाली, निघा लवकर, म्हणून तिने फोन कट केला. आता माझ्याबरोबर बोलण्यात अर्थ नव्हता. तिथली परिस्थिती हाताळणं महत्त्वाचं होतं. राजा माझ्या समोरून हलत नव्हता. आत्महत्या करताना माझी आठवण आली असेल का त्याला? आता तो घरात राहत नव्हता, मग आत्महत्या करण्याचं कारण काय? का त्यानं स्वतःला संपवलं असेल? विचार करत स्टँडमधून बाहेर आलो. बाहेर सगळं सामसूम होतं. एरवी गजबजलेला रस्ता शांत होता. तरी एक चहाचा गाडा होता, म्हणजे चहाचा असावा असा माझा अंदाज.
दोघं तिघं तिथं राहिलेले. गाड्याजवळ गेलो. माझा अंदाज खराच होता. तो चहाचाच गाडा होता आणि तीन चार जण चहा पित होते. तिथं जाऊन भाड्याची गाडी कुठं मिळेल याची चौकशी केली. तर गाडावाल्यानं मला विचारलं, कुठं जायचं आहे? खरं तर हे विचारण्याची गरज नव्हती. आधीच धीर निघत नव्हता, त्यात याची चौकशी. ते महत्त्वाचं नाही, गाडी कुठे मिळेल तेवढं सांगा. तसं नाही साहेब, तो म्हणाला. लांब जायचं आहे की कुठं जवळपास जायचं आहे हे समजलं की कुठल्या गाडीवाला बोलवायचं हे ठरवता येईल, म्हणून विचारलं. गरज मला होती. मी गोडी गुलाबीनं बोलायला हवं होतं, तर मीच वैतागून बोललो होतो. तरी तो समजुतीनं बोलला होता. मी खजील होऊन म्हणालो, सॉरी. असू दे साहेब, कुठेपर्यंत जायचं आहे तेवढं. सांगलीला जायचं आहे. त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच म्हणालो, म्हणजे सांगलीपासून चाळीस एक किलोमीटरवर गाव आहे, तिथं जायचं आहे. ठीक आहे म्हणून त्यानं कुणाला तरी फोन केला आणि मला म्हणाला, दोन चार मिनिटात गाडी येईल, तोपर्यंत चहा देऊ? चहाची गरज होतीच. मी काही न बोलताच त्याने चहाचा कप पुढे केला. घ्या म्हणाला. खूप थकलेले दिसता, काळजीचं काही कारण आहे का? हरकत नसेल तुम्हाला तर सांगा, म्हणजे ताण कमी होईल तुमचा. काही नाही मी म्हणताच, नका सांगू तो म्हणाला. पुढं त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. जेवण झालंय का साहेब? तुला काय करायचं? मी ओरडलोच त्याच्यावर. मला रागच आला त्याचाही आणि स्वतःचाही. असहाय्यतेतून आलेला तो राग होता. घर तिकडे दुःखात आणि आपण इकडे एवढ्या लांब एकाकी, आपल्याला काहीच करता येत नसल्याची जाणीव आणि त्यातून आलेली हतबलता, निराशा. माझे डोळे भरले एकाएकी. मला रडायलाच आलं. चहावाल्याचं लक्ष माझ्याकडेच असावं. अचानक त्याने, दिलप्या गिराईक बघ म्हणून एका पोराला सांगून माझ्या खांद्यावर त्याने हात ठेवला. तसा मला हुंदका आला. मी रडायलाच लागलो. रडे आवरेच ना मला. हुंदके द्यायला लागलो. मला धरून तो गाडीच्या पाठीमागे आला. स्टूल मागे ओढून त्याच्यावर त्याने मला बसवलं. काळजी करू नका, सगळं ठीक होईल, तो म्हणाला. तसा मी माझ्याही नकळत बोलून गेलो. काय ठीक होईल? माझ्या राजानं तिकडं आत्महत्या केली, आता काय ठीक होणार आहे? संपलं.
सगळं संपलं. माझ्या पाठीवरून हात फिरवत त्याने विचारलं, तुमचा मुलगा का? नाही, माझा पुतण्या. पण मुलापेक्षा वेगळा नव्हता होतो, मुलासारखाच होता मला. मला जास्तच रडायला आलं. राजा समोर दिसायला लागला. मी हुंदके देऊन रडायला लागलो. काही न बोलता तो पाठीवरून हात फिरवत राहिला. जणू मला मोकळं होण्यासाठी, रडण्यासाठी त्याने वेळ दिला. मग समजुतीच्या स्वरात म्हणाला, झाल्या गोष्टीला आपण काय करू शकतो? आजकालची ही मुलं फारसा विचार करत नाहीत हो. आपल्या माणसांची काळजी नसते त्यांना. दिवसच तसले आलेत, कोण काय करणार? तसं नाही हो, आमचा राजा तसा नव्हता, फार चांगला होता तो. आम्ही लोकांनी मारलं त्याला, आम्ही रक्ताच्या माणसांनी. मी परत रडायला लागलो. मला स्वतःला आवरता येत नव्हतं. राजानं आत्महत्या केल्याचं सलून सांगितलं तेव्हापासून मी रडलो नव्हतो, फक्त विचार करत बसलो होतो. पण आता चहावाल्यांना आस्थेनं चौकशी केल्यामुळे मला रडायला आलं होतं. चहा पिणारे दोघं तिघं माझ्याजवळ आले. चला साहेब, गाडी आली या, असं सांगून एक बिस्किटचा पुडा त्याने माझ्या हातात दिला. सॅकमध्ये ठेवा, असू दे जवळ. कोण कुठला गाड्यावर चहा विकणारा माणूस, काय संबंध त्याचा? पण बिस्किटाचा पुडा माझ्या हातात ठेवत होता. पैसे देण्यासाठी मी खिशात हात घालत असतानाच माझा हात धरून तो म्हणाला, राहू दे साहेब, एवढं तर मी नक्कीच करू शकतो. पुढं त्याने विचारलं, कुणाला बरोबर जोडून देऊ का? तुमच्याबरोबर येईल आणि तुम्हाला गावी पोचवल्यानंतर याच गाडीतून परत येईल. रात्रीची वेळ आहे, एकाला दोघं सोबत असलेले बरे. नाही, नको. त्याचा हात हातात घेऊन मी म्हणालो, जाईन मी, तसाही गाडीचा ड्रायव्हर असणारच आहे सोबत. मी त्याचा हात धरलेला होता. ठीक आहे, जा जपून, म्हणून त्याने माझा हात घट्ट धरून हलवला. स्पर्शाची भाषा खूप आश्वासक होती. अधिक काही बोलण्याची गरजच नव्हती. चलो. गाडीचा ड्रायव्हर म्हणताच मी ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवर बसायला लागलो तर चहावाला म्हणाला, पाठीमागे बसा साहेब, जरा आडवं होता येईल. मागचं दार उघडून त्यानं मला आत बसवलं. गाडी सुरू झाली. जपून जा रे.
चहावाल्यानं ड्रायव्हरला सांगितलं, साहेबांकडे लक्ष दे, काळजी घे त्यांची. कुठल्या बाजूनं मी त्याला साहेब वाटलो होतो कुणास ठाऊक. साहेब तर तो होता, अनोळखी माणसांची काळजी घेणारा साहेब. मला त्याचं नाव सुद्धा माहीत नव्हतं. मी त्याला धन्यवाद सुद्धा दिले नाहीत. या दृष्टीने मी मात्र खरोखरच खत्रूड कृतज्ञ साहेब होतो. हाताखालच्या माणसांनी मदत केली तरी कृतज्ञताही व्यक्त न करणारा नालायक साहेब होतो मी. गाडी गावाबाहेर पडायला लागली. सामसूम शांत रस्त्यावरून धावायला लागली आणि ड्रायव्हर म्हणाला, साहेब आपला फोन वाजतोय. मलाही फोनची रिंग ऐकायला आली. माझ्या फोनवर तर इन्कमिंग बंद होतं, तरी मी मोबाईल काढला. माझा फोन वाजत नव्हता, त्याचाच फोन वाजत होता. फोन माझा नाही, तुझा वाजतोय, मी म्हणताच, ही पोरं सारखा रिंगटोन बदलतात साहेब, त्यामुळं ओळखलो नाही. मला वाटलं तुमचाच फोन वाजतोय. खिशातून मोबाईल काढत तो म्हणाला आणि मोबाईल ऑन करून बोलला, सांगली को जा रहा हूं माँ, सवेरे तक लौटूंगा, चिंता मत कर, आराम से सो जा. एवढं सांगून त्याने फोन कट केला. अरे आई काळजी करणारच, त्या दिवस असले, मी म्हणालो आणि मनात आलं, प्रत्येक आई पोराची काळजी तर करतेच, पण फक्त आईच काळजी करत नाही, तर आई काय, बायको काय, मुलगी काय, सगळ्याच घरातल्या स्त्रिया पुरुषांची काळजी करत असतात. घरातली प्रत्येक बाई घरातल्या पुरुषांची काळजी करत असते. बाप असेल, नवरा असेल, भाऊ असेल, त्या काळजी करतातच. इनकमिंग बंद झाल्यामुळे घरून फोन येत नव्हता, नाहीतर आत्तापर्यंत पाच पंचवीस फोन आले असते सगळ्यांचे. अशा प्रसंगी गाव गोळा झाल्यामुळे आणि मी कुठेही दिसत नसल्यामुळे सगळे चौकशी करत असतील. सगळ्यांना उत्तर देता देता घरच्यांची पंचायत झाली असेल. कुठे गेलोय म्हणून सांगावं त्यांनी? प्रचंड वैतागले असतील घरातले. कुठं गेलाय हे माहीत नाही हे सांगताना त्यांना काय वाटत असेल, किती राग येत असेल, खूप खूप अपराधासारखं वाटायला लागत असेल. किमान घरी फोन तरी करावा. थोड्या थोड्या वेळानं आपण कुठंपर्यंत आलो आहोत हे सांगत राहावं. म्हणून घरी फोन लावला. फोन बायकोच्या मोबाईलवरच लावला, पण उचलला सुनेनं. बाबा कुठे आहात तुम्ही? मी येतोय, टॅक्सीनंच यायला लागलोय. ठीक आहे या. तिनं पुढे विचारलं, बाबा तुम्ही काही खाल्लायत की नाही? नसेल तर मध्ये कुठेतरी गाडी थांबवून काहीतरी खाऊन घ्या.
राजाची बॉडी आणली का ग? नाही, अजून पोस्टमार्टम झालेले नाही आहे. नाही म्हणजे पोस्टमार्टम करणाऱ्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झाले नाही आहेत. पुन्हा राजा भाऊजींचा अकरावा नंबर आहे. काय? मी आश्चर्यानं म्हणालो. होय, पोस्टमार्टमसाठी यांच्या आधी दहा लोकांचे मृतदेह आहेत म्हणे. बापरे, एवढे मृतदेह? हो ना, त्यात पुन्हा पोलीस केस. खूप उशीर लागेल म्हणतायत. कदाचित दुपार सुद्धा होईल. म्हणून म्हणते काहीतरी खाऊन घ्या. ठीक आहे, मी येतोय. आईला सांग मी येतोय, काळजी करू नको म्हणून. आणि हिलाही सांग. कुणाचाही फोन? मागून सुलूचा आवाज आला. पुन्हा तिची चिडचिड, काळजी, खाण्याचा आग्रह वगैरे ऐकायला नको म्हणून मी फोन बंद केला आणि मनात कुठंतरी क्लिक झालं. मनातून जसं तरंगत आलं की घरातल्या पुरुषांची काळजी घेणाऱ्यामध्ये आपण आईचा, बायकोचा, मुलीचाही समावेश केला अगदी सहज. पण सुनेला तिथं स्थान दिलं नाही आपण. आपलेही विचार किंवा आपलीही मानसिकता किती पारंपरिक आहे. काळजी वाहू बायकांमध्ये आपण सुनेला कसं घेतलं नाही? माझी मलाच लाज वाटली. सुनेला आपण परकीच केली की काय? नाही, असं होता कामा नये. किती आपलेपणानं नंदानं आपल्याला काही खाण्याविषयी सांगितलं. घरी गेल्यावर सवडीने कधीतरी तिला हे सांगून सॉरी म्हणायचं मनात ठरवून टाकलं. त्यामुळे मनातली अपराधाची भावना कमी झाली. किती गोंधळ झाला असेल घरात. समोर सगळ्यांचे दुःखी कष्टी चेहरे दिसायला लागले. वहिनीला हार्टचा प्रॉब्लेम आहे. बिचारी कसं घेईल हेच, कसं सहन होईल तिला? बाप लेकामध्ये बिचारीची कुचंबना झाली होती, होत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.